कुणाकुणाला मामा आवडते?
मला.
मामी कुणाकुणाला आवडते?
मला.
छान. आज आपण मामा मामीचं गाणं शिकणार आहोत. बघा, माझ्या पाठीमागे म्हणा. मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर आहे माडीचं.
मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर आहे माडीचं.
मोठ्याने म्हणा. मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर आहे माडीचं.
मामीला येडलंय साडीचं.
मामीला येडलंय साडीचं.
मामीला येडलंय साडीचं.
मामीला येडलंय साडीचं.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामीला लागते सारखी भूक.
मामीला लागते सारखी भूक.
मामीला लागते सारखी भूक.
मामीला लागते सारखी भूक.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामीला लागते सारखी भूक.
मामीला लागते सारखी भूक.
मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर हाय माडीचं.
मामीला येडलंय साडीचं.
मामीला येडलंय साडीचं.
मामा करतात शेतात काम.
मामा करतात शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामी पुसते पदराने घाम.
मामी पुसते पदराने घाम.
मामी पुसते पदराने घाम.
मामी पुसते पदराने घाम.
मामा करतात शेतात काम.
मामा करतात शेतात काम.
मामी पुसते पदराने घाम.
मामी पुसते पदराने घाम.
मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर हाय माडीचं.
मामीला येड हाय साडीचं.
मामीला येड हाय साडीचं.
मामा मामीचा संसार छान.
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 मामाची मुलगी गोरी पान.
मामाची मुलगी गोरी पान.
मामाची मुलगी गोरी पान.
मामाची मुलगी गोरी पान.
मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर हाय माडीचं.
मामीला येड हाय साडीचं.
मामीला येड हाय साडीचं.
मामीला येड हाय साडीचं.
मामीला येड हाय साडीचं.
बच्च्यासाठी आला कशाची न तमा.
बच्च्यासाठी आला कशाची तमा.
बच्च्यासाठी आला कशाची न तमा.
बच्च्यासाठी आला कशाची न तमा.
प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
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 मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर आहे माडीचं.
म्हणा, मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर आहे माडीचं.
मामीला अडलंय साडीचं.
मामीला येडलंय साडीचं.
मामीला अडलंय साडीचं.
मामीला येडलंय साडीचं.
मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर आहे माडीचं.
मामाचं घर हाय माडीचं.
मामाचं घर आहे माडीचं.
धन्यवाद.